महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध बोधिसत्व परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले या तिन्ही पावन स्मृतीस मी त्रिवार वंदन करतो. आज चौदा जानेवारी नामांतर दिन. तमाम आंबेडकरी जनतेला आजच्या नामांतर दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सतत सोळा वर्ष फक्त एक मराठवाड्या विद्यापीठात परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावा नाव देण्यात यावे याकरिता हा संघर्ष नव्हे तर शेकडो भीम सै भीम सैनिकांच्या बलिदानाची ही गाथा आहे. त्या तमाम अज्ञात ज्ञान अज्ञात शहीद भीम सैनिकांना विनम्र अभिवादन. संपूर्ण महाराष्ट्र नामांतराचे आंदोलन पेटले असताना मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई येथे या आंदोलनाचे उग्ररूप धारण केले असताना विदर्भातून मुंबई येथे या आंदोलनाने उग्ररूप धारण केले असताना निघालेल्या लॉंग मार्चने पूर्ण राज्य ढवळून निघाले होते. असा संघर्ष आज चौदा जानेवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव मराठवाडा विद्यापीठ मिळाले तो आजचा दिवस. बाबा बाबासाहेबांच्या नावासाठी हा संघर्ष जेव्हा डोळ्यासमोर येतो तेव्हा आज वर्तमान अशा माणसाची भाऊगर्दी पाहताना लाज वाटते की ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची कुठे फोटो, कुठे विचारांची एलर्जी समाजात पाहायला मिळते, तेव्हाच मात्र दुसरीकडे केवळ जय भीम जय भीम म्हणाय म्हणायचं नाही म्हणून डोळे काढण्यात काढल्यात जाणाऱ्या हातपाय छाटून अशा पोचीराम कांबळेचे खून करून देण्यात आले. ही अशी सं संपवणारी घटना आठवणे म्हणजे गरजेचे आहे. त्यांच्या या बलिदानाला माझा सलाम. सर्वांना मैत्रीपूर्ण सप्रेम जय भीम.
घोषणा दो रंजित.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, परमपूजनीय गौतम बुद्धांचा, परमपूजनीय गौतम बुद्धांचा.
नामांतर दिन चिराय हो,
चिराई हो, चिराई हो.
नामांतर दिन चिराय हो,
चिराई हो, चिराई हो.
नामांतर दिन चिराय हो, चिराय हो,
चिराई हो.